पाहिजे. कारण की आमचे गुरु महाराज आचार्य सन्मतसागर महाराज कायम म्हणायचे की आज बऱ्याच लोकांचे चेहरे एरंड तेल पिल्यासारखे असतात, म्हणजे कधी आनंदी घरात राहत नाही. ते असं वाटते की ह्यांना काय झाले कुणास ठाऊक. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आचार्य भगवान विद्यासागर महाराजांनी त्यांच्या दोहा शतकमध्ये एक दोहा सांगितला आणि त्याच्यावर आपल्याला चिंतन आज करायचंय. देवता विषयासक्ता नारखा दुःख विवला, ज्ञानहीनाच तिर्यंचा धर्म योग्यही मानवा. आचार्य भगवंतांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने एक दोहा दिलेला आहे. देवता विषयसक्ता नारखा दुःख विवला, ज्ञानहीनाच तिर्यंचा धर्म योग्यही मानवा. आज या पृथ्वी तलावर जर कशी अवस्था असेल, या तीन लोकांची अवस्था काय जर बनली असेल तर आचार्य भगवंतांनी सांगितलंय की सगळे देवगतीतले देव आहेत ते विषयामध्ये आसक्त आहेत, कारण की त्यांना फक्त सम्यक देव तेवढे सोडायचे आहेत, बाकीचे सगळे विषयामध्ये आसक्त आहेत, ते आपल्या आपल्या सुखामध्ये निमग्न आहेत. नारका दुःख येवला, नरकमधले सगळे जीव आहेत ते कायमस्वरूपी दुःखी आहेत, फक्त तीर्थंकरांचा जन्म होतो ती वेळ सोडून सगळे दुःखी आहेत, कारण की कायम दुःख आहेत, कोण कोणाला तिथं ग बसवून देत नाही. ज्ञानहीनाचे तिर्यंच्या, जे निचुरपणा प्रतिमाधारी किंवा निचुरपणा सम्यक दृष्टीने तिर्यंच्या सोडून बाकीचे सगळे आहेत ते ज्ञानहीनाचे आहेत, त्यांना ज्ञान निचुरपण नाहीच. आणि शेवटला सांगितलंय धर्म योग्यही मानव. या पृथ्वी तलावर धर्म योग्य, धर्म करण्यास योग्य कोण असेल तर एकमेव व्यक्ती आहे, तो म्हणजे तुम्ही. धर्मयोग्याही मानव, मानवालाच ती निशोबाने सगळी उपलब्धी प्राप्त झाली आहे. आचार्य भगवंतांनी म्हणले, आज बघा आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी करत असताना आज तुम्हाला तुम्हाला जे प्राप्त झाले ते की निश्चितपणे या तीन लोकांमध्ये कुणाला प्राप्त झालं नाही. कारण की मनुष्याला सगळ्यात मोठी देणगी काय मिळाली असेल तर खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय, हे जर ज्ञान दिले की ना अक्कल, ही सगळ्यात मोठी देणगी आहे. हे कळलं नसतं तर तुम्ही ज्ञानी बनला नसता, ज्ञानाच्या गोष्टी घेतल्या नसता, धर्म कर्म काय गोष्टी आहेत काहीच माहीत झालं नसतं. त्यामुळे सगळ्यात भाग्यवान तुम्ही आहे. संज्ञी पंचेंद्रिय मनुष्य म्हणतात त्यांना, की मनासहित आहे, त्या मनाला सगळं कळतंय. आज बघा एक गोष्ट सगळ्यात महत्वाची काय असेल, देवगतीमध्ये बरीच जण नाही लोक नाही देवगती मागून घेतात, परंतु देवगतीमध्ये नाही निश्चितरूपानं देवगतीतील लोक सुद्धा मागायला की काय आम्हाला पाहिजे, तर मनुष्य जन्म, मनुष्य कुलामध्ये आमचा जन्म म्हणून देवगतीतील देव मागायला.
तुम्हाला काय मागायचं असेल तर मोक्ष मागा, देवगती, तिर्यंच गती, मनुष्य गती मागू नका. मला कुठल्या भावातून मोक्ष मिळवायचा असेल त्या भावातून लवकरात लवकर त्या सगळ्या कर्माच्या क्रिया करून मला लवकरात लवकर मोक्ष मिळावा हे भगवंताच्या चरणी मागा. आम्ही भगवंताच्या चरणात येतोय. आमचे गुरु महाराज काय म्हणायचे, आम्ही मंदिरात यायचं, चार आणि आठ आणि टाकायचं आणि नको ते मागायचं, ही अवस्था आमची आहे. आज तीर्थंकर भगवंताच्या सानिध्यात येतात, ज्यांनी सगळा पूर्ण संपत्तीचा सगळ्याचा त्याग करून ती निश्चितपणे भगवंतपणाला प्राप्त झाले, त्यांच्या बी चरणात येऊन म्हणतोय की मला मुलगा होऊन दे, मला मुलगी होऊन दे, माझ्या मुलग्याचं लग्न होऊन दे, अमुक होऊन दे, बाल ब्रह्मचर्य. तीर्थंकर हो, आणि त्यांच्या पुढे येऊन हे मागतोय आम्ही. एक गोष्ट लक्षात घ्या, तीर्थंकर.